भेंडवळ येथील जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. जळगाव जामोद तालुक्यात येत असलेल्या भेंडवळ येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश देवीदास तळे, उपाध्यक्ष सौ सत्यभामा काळंगे तसेच समितीतील सर्व सदस्यगण यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर शाळा स्थापन समितीच्या उपाध्यक्ष सत्यभामाताई काळंगे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सरपंच ज्योतिताई जाधव, राजूभाऊ जाधव, ग्रामपंचायत उपसरपंच अखिल शहा, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, कर्मचारी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक जगदेवराव जाधव, अहमदजी शहा, प्रमोद थोटे, भागवत पाटील यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, भेंडवळ बुद्रुक.